अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात असलेल्या वडाळा महादेव येथे दोन दिवसांपूर्वी दीड वर्षाचा बिबट्या आढळून आला. या संदर्भात ग्रामस्थांनी वनविभागाचे अधिकारी आणि पोलिसांना कळवून देखील जखमी बिबट्याला वाचवण्यासाठी कोणीही तत्परता दाखवली नाही. याउलट ग्रामस्थांना वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आत्ता येतो, थोड्या वेळाने येतो असे सांगत वेळकाढूपणा केला. यावेळी ग्रामस्थांनी आपला जीव धोक्यात घालून जखमी बिबट्याला पाणी पाजले आणि त्याच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून असताना दोन दिवसांपासून उपचाराच्या प्रतीक्षेत असलेल्या बिबट्याला वनविभागाच्या हलगर्जीपणामुळे आपले प्राण गमवावे लागल्याने या घटनेनंतर परिसरातून हळहळ व्यक्त केली जात असून संबंधित वनविभागाच्या अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करावे अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे.
मी भरत पवार बोलतो, वडाळा महादेव ग्रामस्थ. दोन दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये जखमी अवस्थेत बिबट्याचं पिल्लू आढळलं होतं. आम्ही संबंधित वन विभागाशी फोनवर संपर्क साधला असता ते आज येतो, उद्या येतो अशी त्यांनी आम्हाला उडवडीची उत्तरं दिली आणि आज दुपारी दुर्दैवी त्या बिबट्याचा उपचारा अभावी दुर्दैवी मृत्यू झाला. जर वन विभागाचे अधिकारी जर लवकर आले असते, त्या बिबट्याला जर उपचार केला असता तर त्या बिबट्याचे आज प्राण वाचले असते. तरी अ, संबंधित अ, अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे एक अ, वन्य प्राण्याचा जीव गेला, तरी त्या संबंधित अधि- अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई अशी वडाळा महादेव ग्रामस्थ वतीने मी विनंती करतो.
याविषयी एस मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.